नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण काही बारकावे शिकणार आहोत. बघा, मी हे जे टायटल दिलंय काय की इंग्रजी शिकताना ह्या चुका करतात, बरोबर बरोबर. कारण की बघा, काही आपण बारीक बारीक चुका करतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं बऱ्यापैकी म्हणजे थोडक्यात चांगलं म्हणजे असं की आपण थोडंसं गडबडतो किंवा गोंधळतो, अरे इथं असं काय होईल, इथं काय होईल, मग आपण हे वापरलेलं बरोबर आहे का हे चुकीचं आहे, मग हे आपण नेहमी गोंधळात असतो. मग याचं बारकावे जर आपल्याला माहिती झाले तर आपण व्यवस्थित बोलू शकतो आणि व्यवस्थित लिहू शकतो. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे बघा, मी तुम्हाला एक वाक्य देतो आणि मग तुम्हाला समजावतो. Started writing this book in 1990. बघा, आता ही वाक्यरचना तुम्ही अजून एका पद्धतीने लिहू शकता, पण ह्याचा अर्थ काय एकच, काय मी हे पुस्तक 1990 मध्ये लिहायला सुरुवात केली. आता बघा, ही वाक्यरचना अजून तुम्ही I started to write, बरोबर. त्याच्यानंतर आहे वाक्य आहे तसं तसं, फक्त काय केलं, इथला ING remove झाला आणि त्याच्याऐवजी इथं टू घेतला आणि त्याच्यानंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म. बघा, काही वर्ब्स इंग्रजीमध्ये असे आहेत की त्याच्यानंतर तुम्ही हे दोन्हीही कन्सेप्ट वापरू शकता. कुठला? हा ING चा आणि हा टू चा. बघा, काही वर्ब्स, सगळेच नाही. मग बघा कोणते कोणते आहेत तेच आपल्याला आज पाहायचंय. बघा, पहिलं जे आहे तुमचं काय, पहिलं आहे तुमचं लाईक. बघा, याचा अर्थ समजला तुम्हाला? यांचा अर्थ एकच आहे की मी हे पुस्तक 1990 मध्ये लिहायला सुरुवात केली. ओके, दोघींचा अर्थ, ह्या दोन वाक्यांचा अर्थ सेमच आहे. बघा, लाईक, लाईक असं एक वर्ब आहे की त्याच्यानंतर तुम्ही ING घेऊन पण वर्ब बनवू शकता आणि नंतर टू घेऊन पण. बघा वाक्यरचना, I like to, आधी मराठीत बघा, मला चालायला आवडतं. काय? मला चालायला आवडतं. मग ही वाक्यरचना तुम्ही I like walking किंवा I like to walk. बघा, तुम्ही याच्या भरपूर वाक्यरचना बनवू शकता. I like to eat panipuri म्हणजे मला पाणीपुरी खायला आवडते. I like to go to school म्हणजे मला शाळेला जायला आवडतं. I like to go to village मला गावाला जायला आवडतं. जसं तुमचं इथं वर्ब चेंज तेवढ्या तुमच्या वाक्यरचना. आता इथं पण बघा, I started writing, बरोबर.
तुम्ही इथं काही घ्या, this book घ्या, this novel घ्या, किंवा काही तुम्हाला जे लिहायचं असेल ते. I started writing my journey in 1990, म्हणजे मी माझी जर्नी लिहायला सुरुवात केली कधी? 1990 मध्ये. बरंच तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे बघा तुमचं लव. इथं लव म्हणजे प्रेम नाही, इथं अर्थ आहे खूप आवडणे. काय? हे फक्त आवडणे आणि लव म्हणजे खूप आवडणे. बघा वाक्यरचना ही वरचीच घेतो. I love walking म्हणजे मला चालायला खूप आवडतं. Same I love to walk, त्याचा पण अर्थ काय की मला चालायला खूप आवडतं. त्याच्यानंतर आहे बघा हेट. काय? हेट. हेट म्हणजे काय? तिरस्कार करणे किंवा अजिबात न आवडणे. बघा he hates standing in a queue. Queue म्हणजे काय? रांग. म्हणजे त्याला रांगेत उभा राहायला अजिबात आवडत नाही. काय? आवडत नाही. बघा आता हीच वाक्यरचना तुम्हाला काय करायची आहे इथं? Not, sorry, to. He hates to stand. पुढचं वाक्य आहे तसंच, म्हणजे त्याचा पण अर्थ काय की त्याला रांगेत उभा राहायला आवडत नाही. त्याच्यानंतरच पहा प्रिफर. काय? त्यानंतर प्रिफर, हे मी पुस्तक लिहून घ्या, ह्या वाक्यरचनांचा अर्थ लिहून घ्या, एका वहीमध्ये सराव करा. मी छोट्या छोट्या वाक्यरचना दिल्यात, हा वाचा, लिहा आणि ह्याला बोला, तरच तुम्हाला फरक जाणवेल, नाहीतर नाही. बघा ह्यानंतरचं आहे ते तुमचं प्रिफर. प्रिफर म्हणजे काय की पसंत करणे. काय? प्रिफर म्हणजे पसंत करणे. आता हे खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला माहिती नाहीये. माहिती असतं तर तुम्ही इथपर्यंत आलेच नसते, हे की नाही? बघा मी तुम्हाला माहिती करून देतो परत एकदा, माहिती असेल तर ठीक आहे, तुमचा एक कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. प्रिफर म्हणजे काय? पसंत करणे. बघा वाक्यरचना, I would prefer to discuss the matter in in private. बघा, ह्याचा अर्थ काय की मी या विषयावर खाजगी चर्चा करणं पसंत करेन किंवा करायला पसंत करेन. ओके, असंच म्हणजेच बघा, ही वाक्यरचना तुम्ही इथं टू काढून इथं ING पण लावू शकता. सेम अर्थ, I would prefer discussing the matter in private, म्हणजे मी या विषयावर खाजगी चर्चा करणं पसंत करेन. ओके, त्याच्यानंतर आहे बघा बिगिन. इथं काय होतं? प्रिफर. ओके, बिगिन, बिगिनच्या पण पुढे तुम्ही टू आणि ING चा वापर करू शकता. बघा, बर्फ पडायला सुरुवात झाली, स्नो बिगॅन फॉलिंग अगेन. आता याला तुम्ही टू पण वापरू शकता. काय इथं? Okay, snow began to fall म्हणजेच बर्फ पुन्हा पडायला म्हणजे पडू लागला किंवा सुरुवात झाली. बघा, हे जे वर्ब्स आहेत ह्याच्या पुढे तुम्ही टू आणि ING दोन्ही प्रकारे तुमच्या वाक्यरचना सांगितलेले आहेत आणि अर्थ मराठीमध्ये एकच. याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.